हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेते. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. रवा भाजायचा आहे छान आपल्याला तेलावर, छान मस्त गोल्डन कलर येईस्तोवर आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता रवा आपण सारखाही हलवायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान असं भाजून घ्यायचं आहे बघा, मस्त गोल्डन कलर आला पाहिजे आणि सारखा हलवायचा आहे आपल्याला, म्हणजे आपला रवा खाली लागणार नाही. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला रवा छान मस्त भाजलेला आहे बघा, कलर पण मस्त आला आहे त्याला. तर आता आपण ही रवा काढून घेऊया. काढून घ्यायचा आहे आपल्याला आता. पाहू शकता तुम्ही, रवा मी सर्व काढून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला परत एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आणि तेल आपलं छान गरम झालेलं आहे बघा. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी आपली छान तडतडली ना की आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. पाहू शकता तुम्ही, जिरं पण छान फुललं की कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला बघा, मी 4 मिरच्या घेतल्या होत्या हिरव्या, त्या लांब लांब कट करून घेतल्या, त्या ह्याच्यात टाकून घ्यायच्या आणि हे छान हलवून घ्यायचे आपल्याला. 2 कांदे घेतले होते मी बारीक कट करून, ते पण ह्याच्यात टाकून द्यायचे आपल्याला. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला.
पाहू शकता कांदा आपला पण छान परतला गेला आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये एक मी उभा कट करून टमाटर घेतला होता तो ह्याच्यात टाकून द्यायचा आहे. आणि हे छान हलवून घ्यायचे बघा. टमाटा आपला होऊन द्यायचा आहे, जरा थोडा परतून द्यायचा आहे त्याला छान. त्याचबरोबर हे भाजलेले शेंगदाणे होते ते ह्याच्यात टाकून घेते मी. हे पण छान आपल्याला मस्त परतून घ्यायचे. चवीनुसार थोडीशी हळद टाकून घ्यायची आपल्याला. सर्व मिक्स करायचे परत. आपण उपमा बनवतोय नाश्त्यासाठी. उपमा कुणाला कुणाला आवडतोय मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हे छान आपलं परतले बघा. मी एक ग्लास रवा घेतलेला, तर 2 ग्लास मी पाणी टाकून घेणार आहे याच्यात. तर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि छान हलवून घ्यायचे आपल्याला. आणि उकळी आल्याच्या नंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता छान उकळी आलेली आहे. तर मी ह्याच्यामध्ये रवा टाकून घेते आणि छान रवा चांगला हलवून घ्यायचा आहे बघा. वरतून आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची.
एक 2 मिनटं आपल्याला फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनी आपण परत बघूया. आपला रवा छान मस्त फुगेल. बघूया आपण आपला रवा झालाय का. छान झालाय बघा, मस्त फुगलाय आपला रवा. रव्याची रेसिपी उपम्याची कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.